हॅलो, श्री स्वामी समर्थ. मागचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना मनापासून धन्यवाद. असंच प्रेम आमच्या शिरवू द्या. आणि बघा, आता संक्रांतीपासून तीळ तीळ दिवस वाढत जातोय आता. तर आपल्याला घरामध्ये असं नवीन काहीतरी चेंज केलं पाहिजे. तर मी असे छान मनी प्लॅन्ट, टाकाऊ ज्या वस्तू आहेत त्याच्यापासून नवीन हे बनवलं. टाकाऊपासून टिकाऊ मस्त किचन सजवला. आणि सकाळ सकाळचे वातावरण मस्त. ललिता पंचमी आज, त्या दिवशी सरस्वतीचं स्तोत्र मंत्र व आरती आपण सगळ्यांना म्हणजे घरात ऐकवली आणि वातावरणामुळे छान वाटतं आपल्याला. आणि बघा, असं छान मस्त डेकोरेशन केलेलं आहे. मी सकाळचा व्हिडिओ घेतला. हिरवळ का बरं बनवलं? कारण आता संक्रांतीपासून तीळ तीळ दिवस वाढतो आणि मग आपल्याला उन्हाळ्यामध्ये डोळ्याने हिरवळ दिसायला छान वाटतं घरामध्ये, म्हणून असं हिरवं बनवलं मी सगळं. तुमच्याकडे असेल तुम्ही बनवा. मुलीनं बघा असं छान पेंटिंग केलेलं आहे. ती लावत नाही पण मी ठेवलं आहे तसंच, कारण तिला वाटतं चांगलं नाही आहे, पण म्हणजे छान, मला छान वाटलं म्हणून मी टाकलं आणि मी दाखवलं ती पेंटिंग केलेली. कशी वाटते मग सजावट? सजावटला काय आपल्याकडे जेवढं आहे तेवढं आपण हे करतो. आणि सकाळचं मस्त धूप वगैरे लावलेला, आरती वगैरे झालेली होती, सगळीकडे धूप वगैरे लावला, कापूर आणि धूप हा सकाळी घरामध्ये जाळायचा असतो. हे बघा, सगळं बॉटलवर कसं छान पेंटिंग केलं आहे तिनं. ड्रॉइंग खूप छान करते, पण ती स्वतः नको म्हणते असं काही करायला, पण असं कधी कधी मूडवर काम आहे, तर तिने छान बॉटलवर असं ड्रॉइंग केली. मनी प्लॅन्ट मी कट केला भरपूर आणि छान लावला असा. ज्यांच्याकडे असं जास्त खूपच मोठं मनी प्लॅन्ट जर असलं त्यांनी असं कट करून आता उन्हाळ्यात छान दिसेल आपल्याला, हिरवं थंडावं वाटतं घरामध्ये, किचनमध्ये पण फ्रेश वाटतं, स्वयंपाकाला कंटाळा येत नाही, आळस येत नाही, खूप फ्रेश वाटतं. बघा कधी कधी आता माझ्या कोणी पातीला इथंच राहिलं, चहा केलेला होता नेमका, आणि आपल्याला आळस येत नाही कुठल्या याच्यामध्ये, स्वयंपाक करताना फ्रेश वाटतं. आणि त्या बॉटलमध्ये मी टाकाऊपासून टिकाऊ वस्तू आहे या कशा आपण समोर आणल्या. चुलीमध्ये छान धूप लावला, खूप प्रसन्न मंगलमय वातावरण वाटतं.
गुरुचरित्र पारायणाची आज समाप्ती झालेली आहे. गुरुचरित्र पारायणाचा हा सातवा दिवस आणि प्रत्येकाला अनुभव येतात.
काही जर पाठीमागं अडीअडचणी असली तर नक्की गुरुचरित्र वाचा, गुरुचरित्राचे अनुभव घ्या. अनुभव आल्याशिवाय आपल्याला गुरु कळणार नाही, म्हणून गुरूंचं हे चरित्र नक्की वाचा. संकटांना कधी टाळायचं नसतं, त्याला समोर जायचं असतं. कोणी नाव ठेवली तर थांबायचं नसतं, आपलं चांगलं काम करायचं असतं. अपमानाने कधी खचायचं नसतं, जिद्दीने बळ वाढवायचं असतं. नाराज मुळीच व्हायचं नसतं, चैतन्य सदा फुलवायचं असतं. पाय ओढले म्हणून थांबायचं नसतं, पुढे पुढे जायचं असतं. लोकनिंदेला कधी घाबरायचं नसतं, आपलं सामर्थ्य दाखवायचं असतं. रागात कोणाला बोलायचं नसतं, प्रेमानं मन जिंकायचं असतं. जीवनात सगळं करण्याजोगं असतं, आपलं फक्त तिकडे लक्ष नसतं. रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ.
बघा माझं आता आज पारायणाची समाप्ती आहे आणि पारायणाची समाप्ती असल्यामुळं आज म्हटलं जानेवारीचं सुरुवात आहे 2026. म्हटलं पारायणाची पहिल्या महिन्यातलं पारायण आहे आणि आपण आज पूर्णाचा नैवेद्य महाराजांना दाखवावं म्हणून मी पूर्णाच्या स्वयंपाकाला तयारी केलेली आहे. मस्त आमटी केली, सार म्हणतो आम्ही, थोडासाच केला आणि मस्त पुरण घातलं, लोखंडाच्याच कढईत परतून घेतलं. आणि आज असं ठरवलं होतं एक दोन जोड्या जेवू घालायच्या, पण मी एक दोघींना फोन केला, नेमकं त्यांना प्रॉब्लेम होता. मग प्रॉब्लेम असल्यामुळं मग मी पुढं काय फोनच नाही केला कोणाला. म्हटलं जाऊ द्या, गाईला नैवेद्य द्यायचा आणि मस्त संध्याकाळी आपले घरातले घरातलेच महाराजांना काय करायचं बघू म्हटलं, नैवेद्य आपला खायचा का नाही. पण बघा भाव पाहिजे, भक्ती पाहिजे. मी तुम्हाला तेच सांगितलं आत्ता. नैवेद्य बनवत असताना मनामध्ये एकच इच्छा, आज जी जोडी जीव घालायची होती, ते त्यांना नेमकं तिला अडचण होती. आणि मग मी पूर्णाचा स्वयंपाक तर चालू होता, म्हटलं जाऊ द्या आता. अचानकच एक ताई घरी आल्या, तिन्ही सांजेच्या वेळेस नैवेद्य चालू होता आणि त्या ताई अचानक आल्यामुळं मला एवढा आनंद झाला. म्हणजे बघा, देव भावेचा भुकेलेला आहे, देव काय खरंच खातो का? पण भाव पाहिजे, मनात जर श्रद्धा असली तर खरंच आपलं भगवंत ऐकत असतो. मला तर असे खूप अनुभव आहे बघा. आणि हा स्वयंपाक चालू असताना मग त्या ताई येऊन जेवून गेल्या बिचाऱ्या, त्यांची जोडी जेवायला सांगितली. आज हा दुसरा पुन्हा दिवस, आज आहे शनिवार. शनिवारी संध्याकाळची मस्त काजू करीची भाजी चपात्या केल्या. काल पुरणाचा स्वयंपाक झाला, एक जोडी मस्त छान जेवू घातली. बिचारे न बोलवताच आले. म्हणजे स्वामी महाराजांनी मला ते म्हणत असतील नको कळकळ करू, काळजी करू, कोणाला न सांगता मग मी त्या ताई नेमक्या घरी आल्या, स्वयंपाकच चालू होता, मी त्यांना जेवू घातलं. ते दादा पण म्हणजे भगवंत माणसाच्याच रूपात येत असतो, हेच आपल्याला शिकायला भेटतं. आणि आजचं शनिवारचा हा व्हिडिओ आहे संध्याकाळचा. छान अशी काजूकरीची भाजी केली मस्त, आणि पोळ्या केल्या, काही खिचडी होती आणि पोळ्या चालू आहे. आणि असंच बघा हा अनुभव मला ह्या पारायणामध्ये आला. 2026च्या पारायणमध्ये मला, म्हणजे मी प्रत्येक महिन्याला पारायण करते, पण 2026चं जे पारायण होतं आत्ताचं ह्या महिन्यातलं, इथं मला नैवेद्य स्वामींना द्यायचा होता. तर माझ्या मनामध्ये एक एक एखादी जोडी तरी जेवू घातली पाहिजे, म्हणून मग मी कुणाला न सांगता ज्यांना फोन केले त्यांना अडचण असायची, म्हणून म्हटलं मग जेवू घालायचं तर आता बघू स्वामी काय करतात. पण ती ताई संध्याकाळच्या वेळेस अचानक आल्या, मला एवढं मी आनंद झाला मला. म्हणजे स्वामी खरंच मला असे छोटे छोटे ते एवढे अनुभव आहे, साक्षात भगवंतांनीच म्हणजे स्वामीच आपल्याला कोणातरी माणसाच्या रूपामध्ये पाठवत असतात. तू जेवढी काळजी करती तेवढं मी कोणाला तरी पाठवतो, स्वामीच म्हटले असतील. आणि माणसाच्याच रूपामध्ये भगवंत असतो, फक्त आपल्याला तो ओळखता आला पाहिजे. म्हणून त्या ताई आले आणि मला खूप आनंद झाला. मग त्यांना वस्त्र वगैरे दान केलंच पाहिजे. निदान प्रत्येक महिन्याला आपण पारायण करतो, मग आपण प्रत्येक महिन्याला न करता जानेवारीमध्ये तुम्ही एक जोडी जेवू घाला, कारण तुमचं दर महिन्याला पारायण आहे. आणि वाटण तिथं तुम्ही दक्षिणा द्या, अन्नदानासाठी पावती फाडा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, माझा अनुभव कसा वाटला तुम्हाला? जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि पुढचा व्हिडिओ नक्कीच लवकर टाकन. उद्या परवा 2 दिवसा मिळून एक व्हिडिओ असतो. पण आपला हा पारायणाचा आलेला अनुभव. चला, आपलं जे झालेले आहे ती सेवा स्वामींच्या चरणी रुजू.